नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडचा जो उड्डाणपूल आहे, उड्डाणपुलापासून अगदी जवळ 33 बाय 33 दोन रोडचा खुला प्लॉट विक्रीस केलेला आहे, ज्याचा रेट मालक 20 लाख रुपये सांगत आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये प्लॉट आजूबाजूचं लोकेशन दाखवण्यात आलेलं आहे. एक्झॅक्ट प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करणं बंधनकारक आहे. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आत्ताच आपल्याकडे या ठिकाणी बार्शी रोडला उड्डाणपुलाच्या अगदी बाजूला समोरच्याच भागामध्ये घरं वगैरे दिसत आहेत. याच भागात 33 बाय 33चा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे, ज्याचा रेट 2000 रुपये पर स्क्वेअर फूट मालक सांगत आहेत. फायनल 20 लाखामध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. दोन रोडचा प्लॉट आहे, रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. मित्रांनो, चांगल्या लोकेशनमध्ये आहे. एक्झॅक्ट लोकेशन पाहण्यासाठी ऑफिसला नक्की व्हिजिट करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.